नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्लीवची कटिंग सांगणार आहे प्रॉपर पद्धतीने. नवीन शिकणाऱ्यांसाठी पण खूप इझी आहे, ते खूप सोपं आहे. तर मी हा पेपर घेतलेला आहे, 12 इंच त्याची उंची आहे. आता आपल्याला ही मोठी स्लीव्ज आहे तर त्याला तिथून ओपन साईडने डाऊन घ्यायचं आहे 3.5 इंचावरती आणि त्याची घडी आहे 8.5 इंचाची. समजा 29 इंचाची छाती असेल तर त्याचा चौथा भाग काढून घ्यायचा, 7.5 इंच आला तो, आणि त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचा आहे, म्हणून ते 8.5 इंचाची मी इथं घड घेतलेली आहे. आता वरती पण आपल्याला 1.5 आणि 2 इंचावरती अशा 2 खुणा करून घ्यायच्या आहेत आणि जे आपण डाऊन घेतलेलं आहे 3.5 इंचाचं तिथे पण 1.5 आणि 2 इंचावरती अशा खुणा करून घ्यायच्या आहेत, 2 पॉईंट घ्यायचे आहेत. हे अशा दोन्ही साईडनी करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला जोडायचं आहे. आता ह्याचं सेंटर काढून घ्यायचं, 6 इंचाचं होतं ते तिथं 3 इंच आहे सेंटर आलेलं आहे, मध्ये आलेलं आहे. आता तिथून आपल्याला हे आर्महोलचे दोन्ही शेप द्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने. आता असे शेपर पण येत आहेत नवीन आर्महोलसाठी, हे शेप ते पण तुम्ही यूज करू शकता किंवा हाताने अशी 2-3 वेळेस प्रॅक्टिस केली तर इझी येऊन जातं ते पण. हे बघा, खूप सोपं आहे. याच पद्धतीने आपल्याला छोट्या आणि मोठ्या स्लीवची कटिंग करायची आहे आणि ह्या दोन शेपमधले जे अंतर आहे ते अर्धा ते पाऊण इंचाचं पाहिजे. तुम्हाला अजून एकदा सांगते, समजा जर 32 इंचाची छाती असेल तर त्याचा भाग येणार आहे, चौथा भाग येणार आहे 8 इंचाचा आणि 8 इंचामध्ये 1 इंच मिक्स करायचं, 9 इंचाची अशी घडी घ्यायची आपल्याला स्लीवसाठी. अशा कुठल्या पण मापाच्या ब्लाऊजसाठी, ड्रेससाठी आपल्याला या पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि कटिंग करायची. आता मी पेपर कट करून घेते. खूप इझी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने अजिबात झोळ वगैरे काहीच येणार नाही, एकदम व्यवस्थित व्यवस्थित बसते ही बाही. आता समोरचा पण हा शेप कट करून घेते. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच कटिंग आणि स्टिचिंगच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती रेसिपीचे पण व्हिडिओ आहेत आणि असेच काही घरगुती टिप्स पण आहेत, ते जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही मोठी स्लीवची आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. आता मी तुम्हाला छोट्या स्लीवची पण कटिंग सांगते आणि दाखवते. आता छोट्या स्लीवचे कटिंग बघूयात. आता हे तेवढाच मापाचा पेपर आहे. आता फक्त हे ओपन साईडने आपल्याला 2.5 इंच डाऊन घ्यायचं आहे. मोठ्या स्लीव्जला आपण 3.5 इंच घेतलं होतं, आता छोट्या स्लीव्जसाठी 2.5 इंचाचं घ्यायचं आहे. त्याच बाकी सेम त्याच पद्धतीने वरती 1.5 आणि 2 इंचावरती आणि जिथं आपण 2.5 इंचावरती डाऊन घेतलेलं आहे तिथं 1.5 आणि 2 इंचावरती 2 गुणा. आता ह्या स्लीवची हाईट मी 5.5 इंच घेते, छोटी आहे.
बाकी सेम आहे मोठ्या स्लीवसारखंच, फक्त आपल्याला डाऊन जे घेतलेलं आहे ते 3.5 आणि 2.5 हे एवढंच लक्षात ठेवायचं आहे, बाकी सेम आहे. आता त्याचा मध्य काढून घेऊया त्या दोन पॉईंटमधला. वरच्या साईडचं 2 इंचावर 2 इंचाचं घ्यायचं आहे आणि खालच्या 1.5 इंचाचं घ्यायचं आहे, त्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. आणि तिथून आता हे दोन शेप टाकायचे आहेत आर्महोलचे, मागचा आणि पुढचा. हे बघा किती सुंदर आलेला आहे शेप. आणि तो शेप बघितल्यानंतर असा शेप माशाचा आकारासारखा दिसला पाहिजे. हे बघा दिसत आहे, खूप सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने आपल्याला आता कटिंग करून घ्यायची आहे या स्लीवची. बघा किती सुंदर दिसत आहे. कपड्यावरती पण सेम असंच करायचं आहे. हे मी पेपरवरती दाखवत आहे तुम्हाला, हे कपड्यावरती पण असंच करायचं आहे, सेम टू सेम, काहीच फरक नाही आहे. या पद्धतीने आता हे कट करून घेते मागचा आणि पुढचा भाग. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे या पद्धतीने आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.